मावळ तालुक्याची राजधानी, ऐतिहासिक परंपरा आणि राजकीय रंगत यासाठी प्रसिद्ध असलेलं वडगाव आता या शहरात पुन्हा एकदा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे आणि यंदाची नगराध्यक्ष पदाची निवडणूक होणार आहे अतिशय चुरशीची आणि प्रतिष्ठेची. पहिल्यांदाच वडगाव नगरपंचायतीत महिला नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होत आहे. म्हणूनच या पदासाठी तब्बल दहा महिला इच्छुक मैदानात उतरल्या असून उमेदवारी मिळवण्यासाठी सध्या जोरदार रस्सीखेच सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून अबोली ढोरे, सुनीता कुडे आणि वैशाली ढोरे, तर भाजपाकडून सुप्रिया चव्हाण, सीमा भोसले, सुनंदा म्हाळसकर, सोनाली म्हाळसकर, सारिका भिलारे आणि राणी म्हाळसकर या नावांची जोरदार चर्चा सुरू आहे. मनसेकडून सायली म्हाळसकर या उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत. एकूण सतरा प्रभाग असलेल्या वडगाव नगरपंचायतीत सुमारे एकोणीस हजार सहाशे चौदा मतदार आहेत. यापैकी नऊ जागा महिलांसाठी राखीव असून काही प्रभागांमध्ये तीव्र इच्छुकांमुळे बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाही. आरक्षणानुसार प्रभाग क्रमांक एक अनुसूचित जमाती महिला, प्रभाग चार आणि आठ ओबीसी महिला, तर प्रभाग पाच, नऊ, दहा, सोळा आणि सतरा या सर्वसाधारण महिला राखीव आहेत. राज्यात जरी महायुती असली तरी मावळात मात्र मैत्रीपूर्ण लढतीची चर्चा रंगली आहे. या निवडणुकीत भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि महाविकास आघाडी यांच्यात त्रिकोणी सामना होणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. वडगावने आतापर्यंत एकच नगराध्यक्ष पाहिलाय, अपक्ष मयूर ढोरे, आणि आता इतिहास घडणार आहे, कारण शहराला मिळणार आहे पहिली महिला नगराध्यक्ष. राजकीय रंगत, महिला सक्षमीकरण आणि स्थानिकांचा उत्साह, वडगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीकडे केवळ मावळच नाही तर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.